गुजरात राज्यात सौर ऊर्जेच्या प्लेटा घेऊन जाणारा ट्रॉला उलटला. महामार्गावर चिंचपाडा बायपास वळण रस्त्यावर अपघाताचे सत्र. वाहन चालक जखमी व उपचारासाठी रुग्णालयात दाखल. अपघातात रस्त्यावर डिझेल सापडले, वाहनधारकांनी बाटल्या भरल्यात. नवापूर तालुक्यातील धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न हा अपघाताचा महामार्ग म्हणून ओळखला जाऊ लागलाय. दररोज एक ना एक अपघात या महामार्गावर होत आहेत. आज दिनांक एकवीस फेब्रुवारी शुक्रवार रोजी महामार्गावर गुजरात राज्यात सौर ऊर्जाचे साहित्य घेऊन जाणारा ट्रॉला क्रमांक जी जे शून्य सहा बी टी छप्पन्न एकोणचाळीस चिंचपाडा बायपास रस्त्यावर वळण घेत असताना उलटला. अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रॉलामधील सौर ऊर्जेचे साहित्य रस्त्यावर पडल्याने मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात ट्रॉलाचे कॅबिन दाबले गेले असून मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात ट्रॉलाचे डिझेल टँक फुटल्याने रस्त्यावर ट्रॉलामधील डिझेल पडायला सुरुवात झाली. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी आपले वाहन थांबवून डिझेल टँकमधून पडत असलेले डिझेल जमा करण्यास सुरुवात केली होती. या धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चिंचपाडा बायपास समोरच असलेला पर्यायी रस्ता न्यायालयीन प्रकरणात अडकले असल्यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या पर्यायी रस्त्यावरून वाहनधारकांची आर्थिक लूट देखील करण्यात येत आहे. या पर्यायी रस्त्याचे न्यायालयीन प्रकरण सुरू असल्यामुळे हा अवैध रस्ता सध्या वाहतुकीसाठी आर्थिक लाभासाठी खुला आहे का, असा सवाल देखील वाहनधारकांना पडला आहे. यामुळे वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
चिंचपाडा बायपास आपला जो नॅशनल हायवे जाते तिथं चिंचपाडा बायपासला चिंचपाडा बायपासला एक ट्रेलर आहे, तो पलटी झाला आहे.
कसं काय पलटी झाला, काही सांगता येईल?
तो एकदम समोर एक हायवेचं काम रखडलेलं आहे. तो रस्ता बंद असल्या कारणामुळे जो लिगली रस्ता आहे ना, तिथून ट्रालाचा टर्न न बसल्यामुळे पलटी झाला. ट्राला ट्राला तर सोलर प्लेटचे बॉक्स भरलेले होते. खूप काही नुकसान झालं आहे.
आणि याच्यात वाहन चालक?
वाहन चालकाला किरकोळ दुखापत झाली, त्याला सरकारी हॉस्पिटलला घेऊन गेले, विसरवाडी रुरल हॉस्पिटलला.
या वळण रस्त्यावर अवजड वाहनांना पूर्ण वळण घेता येत नसल्यामुळे अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. संबंधित विभागाने तात्काळ या महामार्गावरील वळण रस्त्यावर उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी वाहनधारकांकडून केली जात आहे. Bureau report, Navapur express news, Chinchpada.